मित्रांनो, मी माझ्या ज्वारीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. ज्वारी पेरताना मी फक्त प्लॅन्टो आणि क्रियाजिन एकत्र मिक्स केलं आणि पेरणी यंत्राने ज्वारी पेरलेली. ही ज्वारी पांढरी दगडी म्हणजे वडिलोपार्जित परंपरागत चालत आलेलं गावरान बियाणं. आणि कॉमन लोक इकडं मालदांडी पस्तीस एक, कस्टमरसुद्धा मालदांडी पस्तीस एकचीच मागणी करतात, पण मालदांडी पस्तीस एक हे सुधारित बियाणं आहे. शंभर टक्के गावरान किंवा देशी वाण नाही येते. मी पांढरी दगडी ही पारंपरिक पद्धतीने सुरुवातीपासून केली जाते आणि ही माझ्या स्टॉलवर पासष्ट ते सत्तर रुपये किलोने मी विकतो. माझ्या शेतातला संपूर्ण उत्पादित माल शंभर टक्के सेंद्रिय आणि मार्केटला न पाठवता मी रस्त्याच्या कडेला माझ्या स्टॉलवर त्याची विक्री करतो. मी ज्वारी पेरताना ज्वारी पेरून बेड काढलं चार फुटाचं आणि बेडचं चरच फक्त भिजावलं, आतलं क्षेत्र भिजावलं नाही ज्वारीचं. आणि माझ्या शेजारी जी ज्वारी आहे, ती मालदांडी पस्तीस एक आहे, ते बघा ती पूर्णतः रोगाला बळी पडलेली आणि गावरान व्हरायटी असल्यामुळं पूर्णतः हिरवी गार आहे अजून आणि त्याच्यावर सगळा चिकटा मावा ह्याने ती ज्वारी खाऊन टाकलेली. हा फरक, गावरान बियाणं काटक असतं, रोगाला बळी पडत नाही आणि खाणाराही माणूस तसाच सक्षम आणि काटक होतो. ह्याच्यासाठी नेहमी गावरानच ज्वारी खावी.